जिल्ह्यातल्या शेकडो शाळांचा निकाल 100% लागला. डझनभर विद्यार्थी 100% गुण मिळवून प्रथम आले, तर शेकडो विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा अधिक गुण मिळवले. अलीकडे 90 आणि 100% गुण मिळवणं सहज सोपं झालं असताना केवळ 48% मिळवणाऱ्यांच्या यशाचं सेलिब्रेशन चक्क बेंजोच्या साथीनं संपूर्ण गावात मिरवणूक काढून आणि बाबल्यान करून दाखवल्यान अशा प्रकारचे बॅनर ठिकठिकाणी लावून केलं गेलं असं म्हटलं तर तुम्ही विश्वास ठेवणार का? ठेवावाच लागेल, कारण दोडामार्ग तालुक्यातल्या कोलझर गावात त्या यशवंत बाबल्याची चक्क मिरवणूक काढून दहावीतल्या यशाचं न भूतो न भविष्यती असं सेलिब्रेशन करण्यात आलं. पाहूया. कोलझर गावचे माजी सरपंच दीनानाथ देसाई यांचे चिरंजीव म्हणजे बाबलो उर्फ वैभव. परिसरात तो दिनाचो बाबलो म्हणून फेमस. पहिल्यापासून हरहुन्नरी उनाडक्या करणारा अशी त्यांची ओळख. अभ्यासापेक्षा इतर गोष्टीत त्याला अधिक रस. तिथल्या धडाधड बेंजो पार्टीचा तो अष्टपैलू वादक कलाकार. कटर आणि ढोलक वाजवण्यात त्याचा हात धरणारा कोणी नाही. इकडे त्याने आठवीत प्रवेश केला आणि तिकडे बेंजोच्या पार्टीतही तो सामील झाला. अभ्यासात लक्ष कमीच, त्यामुळे तो शिकत असलेल्या कोलझर हायस्कूलमधल्या शिक्षकांची चिंता वाढली. शिक्षकांसह गावकरीही म्हणू लागले, बाबलो काय दहावी पास होणार नाही. साहजिकच आई वडिलांची चिंता वाढली. वडिलांनी मग त्याला मडुरे इथल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये घातलं. सोबत हॉस्टेल जोडून दिलं. तिथं राहिला तर उन्हाडके आणि उचापती थांबतील असं त्यांना वाटलं. पण कसलं काय, बहादरानं एक महिना कसाबसा हॉस्टेलमध्ये काढला आणि चक्क 9वी 10वीच्या काळातच कोलझर ते मडुरेचा प्रवास एसटीनं ये जा करीत केला. दहावीच्या पेपरची तयारी सगळेच जण करत होते, तेव्हा बाबलो शिमग्यातील रोमटात आणि चोरांच्या खेळात रमला होता. त्यामुळे सगळ्यांनी त्याची पास होण्याची आशा सोडली. सर्वांनी त्याला तू काय पास होत नाहीस, नापास तर होणार असं जाहीर करून टाकलं. खुद्द वडिलांनीसुद्धा निकालाच्या आदल्या रात्री तेच सांगितलं. त्याचा निकाल पाहण्याची उत्सुकता ना त्याच्या वडिलांना होती ना बहिणीला. पण जेव्हा मुंबईतल्या नातेवाईकांनी बाबलो पास झाल्याची बातमी त्याच्या आईवडिलांना कळवली तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आणि आनंदही झाला.
सगळे लोक म्हणत की माझो भाव नपास जातलो, नपास जातलो, पण तो मडुरे जाऊन पास जालो. उनाडकेपणा करता म्हणून बाबांनी ताका मडुरे हॉस्टेलमध्ये घातलो. एका महिन्यात तो घरी येवन 9वी 10वी तेणे अपडावन केलें आनी तेणी तो पास जालो. आमकां खूब आनंद जालो. त्याच्या मित्रांका पण आनंद जालो आनी त्याच्या मित्रांनी पूर्ण गांवभर त्याची मिरवणूक काडली.
लोक म्हणत होते नापास नापास, मी झालो पास.
मी इकडे धुडधुडपान करत होतो आठवीसाठी इकडे हायस्कूल शाळेत. तेव्हा मला नववी दहावी मला तिकडे मोटरेला पाठवलं बाबांनी. मग मी तिकडे एक वर्ष हॉस्टेलमध्ये राहिलो. मग मी दहावीसाठी मग येऊन जाऊन अपडाऊन केलं आणि मी माझ्या मेहनतीवर अभ्यास केला आणि मी पास झालो.
बाबल्यानेही मग घरच्यांना शेवटी पास होऊन दाखवलंय मा असं म्हणत घरच्यांची फिरकी घेतली. घरच्यांनी सुद्धा मग त्याच्या आनंदात सहभागी होत त्याला पेढा भरवून आनंद साजरा केला. त्याचे गावकरी, शेजारी आणि मित्रपरिवाराच्या आनंदाला तर पारावारच उरला नाही. त्यांनी तर त्याची बेंजोच्या साथीनं अख्ख्या कोलझर गावातून चक्क मिरवणूक काढली. बाबल्याची मिरवणूक पाहण्यासाठी केवळ कोलझर गावच नव्हे तर तळकट, शिरवल येथील गावकरीसुद्धा मोठ्या संख्येनं जमा झाले. त्याला अनेकांनी मनमोकळ्या शुभेच्छा दिल्या. बाबल्याही म्हणाला, करून दाखवलं ना भाऊ, सर्व म्हणायचे होशील तू नापास, पण झालो मी पास. आणि तसे बॅनरसुद्धा चौका चौकात झळकले. 100पैकी 100 गुण मिळवले जाणाऱ्या काळात 48% गुण कमी वाटत असले तरी सगळ्यांनी तू नापास होणार असं सांगणारा चक्क पास होतो तेव्हा असे ग्रँड सेलिब्रेशन तर होणारच. सगळे पराभवाची अपेक्षा करत असताना मिळालेलं यश लखलखीतच असतं, ते कुणीही नाकारू शकत नाही, एवढं मात्र खरं. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.